आणि सामाजिक या प्लॅटफॉर्मवर काम करणारे सर्व मान्यवर, उपस्थित सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, मला असं वाटतं की आपला हा लढा जवळपास अंतिम टप्प्यातला आहे असं म्हणलं तरी काही हरकत नाही. समावेश आपला किंवा त्यामध्ये तातडीनं आपण म्हणल्याप्रमाणे जी आर आणि अंमलबजावणी ही तातडीने करण्यासंदर्भामध्ये जो काही पुढाकार मला घेता येईल, किंबहुना तुम्ही जे काही मला सांगाल त्या पद्धतीनं ज्या कुठल्या प्लॅटफॉर्मवर मला या विषयावर बोलता येईल, तुम्ही जे काही अधिकार आम्हाला प्राप्त करून दिले त्या अधिकाराच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या सार्वभौम सभागृहामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांना, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय शिंदेसाहेब दादा यांना आपल्या भावना अंमलबजावणीच्या संदर्भात त्या निश्चितपणे कानावर घाली. मला आठवतं की ज्यावेळेस माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते, त्यांची भूमिका ही शंभर टक्के तुमच्या बाजूची, आपल्या बाजूची या ठिकाणी होती. परंतु हे त्यावेळेस त्यांनी बोलून पण दाखवलं, तुम्हाला बोलवलं सुद्धा, तर काही अंशी आपणच कमी पडलो, आपणच ते आपल्या पदरामध्ये पडून घेऊ शकलो नाही. हे वास्तव उघड सत्य हे आपल्याला नाकारता येणार नाही. तेव्हा माझ्या पक्षाची भूमिका जाहीर करायच्या ऐवजी माझा पक्षच या बाजूनीच होता, आमचे सर्वोच्च नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब या बाजूनीच होते. हे तातडीनं झालं पाहिजे, परंतु तुम्हाला काहीतरी त्यामध्ये थोडीशी शंका कुशंका होती, त्यामुळं त्या चर्चेच्या फेऱ्या या कदाचित पुढं आपल्याकडून जाऊ शकल्या नाही. त्यामुळं अशा या अप्रिय बाबीला आपल्याला समोर जावं लागतं. आजच्या मी हे मानणाऱ्यापैकी की या अगोदरच्या टर्ममध्ये या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं, शिवसेनेचं सरकार आलं ते फक्त धनगर समाजामुळे आलं होतं. या राज्यामध्ये ओबीसी मध्ये जो काही टक्का धनगर समाजाचा, आमच्या बांधवांचा जो टक्का आहे, तो ओबीसी मधला सर्वात वरचा टप्पा आहे किंवा वरचं स्थान त्यांचं यासाठी की संख्येच्या बाबतीमध्ये ते निश्चितपणे वरचं स्थान आहे. आणि त्यामुळे अशा या वंचित समाजाला मूळ प्रवाहामध्ये अशा पद्धतीनं जे काही घटनात्मक बाबी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही त्यामध्ये सूचित केलं होतं त्यामध्ये हा आपल्या समाजाचा विषय हा निश्चितपणे या ठिकाणी होता. दीपक भाऊ बोलल्याप्रमाणे धनगर आणि धनगर असा कुठेही शब्द छल न करता मी अत्यंत ठामपणे विधानसभेमध्ये भूमिका मांडू शकतो, कारण की तुम्ही बघितलेलं मी काय मुक्का आणि बाहेर आमदार नाही. मी एकदा विषय हातात घेतला तर विधानसभेमध्ये मी बोलणारापैकी या ठिकाणी आहे. आणि दीपक तसा माझाही लाडका आहे, समाजाचाही लाडका आहे. आणि त्यामुळं मी ही भूमिका त्या सार्वभौम सभागृहामध्ये या ठिकाणी मांडल. आजच माननीय मुख्यमंत्र्याला प्रयत्न करेल बोलण्याचा, माननीय शिंदे साहेबाला प्रयत्न करेल बोलण्याचा. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा समाज आज रस्त्यावरती उतरलेला आहे, त्यांच्या तीव्र भावना आहेत. लवकरात लवकर तुम्ही जर याला न्याय दिला नाही तर हे आंदोलन पुन्हा एका वेगळ्या दिशेला जाऊ शकतं, याची कल्पना अत्यंत गांभीर्यपूर्वक मी त्यांना त्या ठिकाणी देईल. तुमच्या या लढ्याला माझा संपूर्णतः पाठिंबा आहे, मी आपल्यासोबत आहे. एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. फक्त तब्येतीची काळजी घ्या, बाकी पुढेही.